नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? रेडिओ MPSC गुरु ऐकताय ना? Radio MPSC Guru spreading the knowledge powered by Spectrum Academy मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. मित्रांनो, आपण व्यक्तिविशेष या सत्रामध्ये अशा व्यक्तींविषयीची माहिती घेतो ज्यांनी त्यांच्या विचारांनी, कर्तृत्वाने किंवा त्यांच्या लेखनाने स्वतःचे असे स्थान निर्माण केले आहे. आज आपण आधुनिक मराठी गद्याचे जनक आणि मराठी भाषेचे शिवाजी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या विष्णुशास्त्री चिपळूणकरांविषयीची माहिती घेणार आहोत. चला तर मग विष्णुशास्त्री चिपळूणकर यांची व्यक्तिविशेष या सत्रात माहिती ऐकूया. मराठी भाषेमधील गद्य लेखनाच्या सुरुवातीच्या काळात म्हणजे 19व्या शतकाच्या उत्तरार्धात होऊन गेलेल्या विष्णुशास्त्री चिपळूणकर यांचा मराठी साहित्यात मोलाचा वाटा आहे. राजकीय आणि सामाजिक विषयांवर प्रभावी लेख लिहिण्याची त्यांनी सुरुवात केली. आधुनिक मराठी गद्याचे जनक म्हणून ओळखले जाणारे श्रेष्ठ मराठी ग्रंथकार विष्णुशास्त्री चिपळूणकर यांचा जन्म 20 मे 1850 रोजी झाला. विष्णुशास्त्र्यांचा जन्म पुण्याचा. मुंबई विद्यापीठाची BAची परीक्षा पुण्याच्या डेक्कन कॉलेजातून ते उत्तीर्ण झाले. 1872 नंतर पुणे व रत्नागिरी येथील सरकारी माध्यमिक शाळातून त्यांनी शिक्षकाची नोकरी केली. विष्णुशास्त्र्यांचे वडील कृष्णशास्त्री हे संस्कृत तज्ज्ञ, इंग्रजी साहित्याचे जाणकार, रसिक, विद्वान आणि चतुरस्त्र मराठी लेखक असल्यामुळे विष्णुशास्त्र्यांना लेखन वाचनाची गोडी लागली. कृष्णशास्त्र्यांनी चालविलेल्या शालापत्रक ह्या मासिकातून विष्णुशास्त्र्यांच्या लेखनाचा आरंभ झाला व त्यानंतर काही वर्षातच ते ह्या मासिकाचे संपादकही झाले. तथापि त्यांच्या संपादकीय कारकिर्दीत शालापत्रकातून सरकार व ख्रिस्ती मिशनरी यांच्यावर त्यांनी केलेल्या खोचक टीकेचा गवगवा होऊन शालापत्रक हे 1875 मध्ये बंद पडलं. स्वदेश, स्वधर्म आणि स्वभाषा यांविषयीचा अभिमानही त्यांच्या लेखनामागील प्रेरणा होती. या तिन्ही संदर्भात सामान्यतः उदासीन असलेल्या आणि इंग्रजी राजवटीच्या आहारी जाऊन स्वतःचा देश, त्याने दिलेला सांस्कृतिक वारसा आणि परंपरा यांना कमी लेखणाऱ्या तत्कालीन सुशिक्षितांना चेतवणी देणे हा त्यांच्या लेखनामागील एक प्रमुख हेतू होता. विष्णुशास्त्री कृष्णशास्त्री चिपळूणकर हे मराठी निबंधकार, लेखक, पत्रकार, देशभक्त होते. त्यांचे वडील कृष्णशास्त्री चिपळूणकर हे देखील नामवंत लेखक होते. विष्णुशास्त्री चिपळूणकरांनी एक हाती मजकूर असलेले निबंधमाला हे मासिक 25 जानेवारी 1874 रोजी सुरू केले. ते सुमारे 7-8 वर्ष अखंड चालले. निबंधमालेतील निबंधातून त्यांनी तत्कालीन ब्रिटिश सत्तेच्या अन्यायकारक धोरणांविरुद्ध टीकात्मक लिखाण तसेच साहित्यिक लिखाणही केले. त्यांनी 1878 साली महाराष्ट्राच्या इतिहासाविषयी लोकांची जाणीव वाढवण्याच्या व सामान्य जनांची काव्याभिरुची घडवण्याच्या हेतूने काव्य इतिहास संग्रह हे मासिक सुरू केले. त्याच वर्षी त्यांनी पुण्यात आर्यभूषण छापखाना व चित्रशाळा स्थापण्यात पुढाकार घेतला. 1875 साली मराठी समाजाला प्रेरित करणारे साहित्य उपलब्ध करण्याच्या हेतूने किताबखाना नावाचे पुस्तकांचे दुकान उघडले. उमलत्या पिढीला राष्ट्रीय शिक्षण देण्याच्या उद्दिष्टातून 1880 साली त्यांनी बाळ गंगाधर टिळक व गोपाळ गणेश आगरकर यांच्या सहकार्याने पुण्यात न्यू इंग्लिश स्कूल शाळा स्थापली. तसेच फर्ग्युसन महाविद्यालय स्थापन करण्यात पुढाकार घेतला. 1881 सालच्या जानेवारीत त्यांनी केसरी हे मराठी व मराठा हे इंग्रजी वृत्तपत्र सुरू केले. विष्णुशास्त्री चिपळूणकर यांच्या प्रकाशित साहित्याविषयीची थोडक्यात माहिती घेऊया. त्यांनी अरबी भाषेतील सुरस व चमत्कारिक गोष्टी, त्याचबरोबर आमच्या देशाची स्थिती, इतिहास, संस्कृत कविपंचक, किरकोळ लेख, केसरीतील लेख, बाणभट्टाच्या कादंबरी या संस्कृत पुस्तकाचा मराठी अनुवाद, याचबरोबर कालिदासावरील निबंध, विष्णुशास्त्र्यांनी लिहिलेली निबंध, निबंधमाला या नावाखाली पुस्तक रूपाने 2 खंडात प्रकाशित झाले आहेत. त्याचबरोबर निबंधमालेतील 3 निबंध, पद्यरत्नावली, मराठी व्याकरणातील निबंध, लेखसंग्रह, वक्तृत्व, वाङ्मय विषयक निबंध, विद्वत्त आणि कवित्व व वक्तृत्व, विष्णुपदीचे 3 खंड, सॅम्युअल जॉन्सन यांच्या the history of Rassells या पुस्तकाचा मराठी अनुवाद, याचबरोबर संस्कृत कविता, सॉक्रेटिसचे चरित्र, सुभाषिते, हरिदास गोविंद असं विपुल लेखन त्यांनी मराठीत करून ठेवलं आहे. विष्णुशास्त्री चिपळूणकर यांनी आपल्या वडिलांच्या शालापत्रक या मासिकात कालिदास, भवभूती, बाण, सुबंधू व दंडी या 5 संस्कृत कवींवर स्वतंत्र लेख लिहिले होते. त्या लेखांमध्ये कवींची उपलब्ध माहिती आणि त्यांच्या काव्यांचे उतार्यासहित रसपूर्ण विवरण केले होते. अशा या मराठीतील नामवंत लेखकाचा मृत्यू 17 मार्च 1882 रोजी झाला. तर मित्रांनो, हे होते आजचे व्यक्तिविशेष हे सत्र. तुम्हाला आमचं व्यक्तिविशेष हे सत्र कसं वाटलं त्याबद्दलचा फीडबॅक तुम्ही आम्हाला आमच्या 8698869880 म्हणजेच 8698869880 या व्हॉट्सअप क्रमांकावर देऊ शकता. ऐकत रहा radio MPSC Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy.